नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
राजकीय वर्तुळातून एक दुःखद बातमी. मिरा-भायंदरचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार गिल्बर्ट मेंडोंसा यांचे दुःखद निधन झाले आहे. स्थानिक राजकारणात 3 दशकाहून अधिक काळ कार्यरत राहून त्यांनी समाजकारणात मोठा ठसा उमटवला होता.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
ठाणे जिल्ह्यातील मिरा-भायंदर या ठिकाणी राजकीय क्षेत्रात कार्यरत असलेले गिल्बर्ट मेंडोंसा यांनी 2009मध्ये मिरा-भायंदर विधानसभा मतदारसंघातून पहिले आमदार म्हणून निवडणूक जिंकली होती. सरपंच, नगराध्यक्ष ते आमदार असा त्यांचा प्रवास होता. स्थानिक रेल्वे सेवा सुरू करण्यासह अनेक विकास कामांमध्ये त्यांचा पुढाकार होता. वयाच्या 72व्या वर्षी त्यांचं निधन झाल्याने मिरा-भायंदर शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पण पाहत रहा निर्भीड समाचार.